तो असा खड्डा पाहिजे, अजून तो हिंगणघाटाचा कळसही दिसत नाही मंदिराचा. हिंगणघाटे जाम दिसून नाही राहिले इथून हिंगणघाटापर्यंत. मी उडी टाकतही नाही आणि हातपाय मोडतही नाही, कोणी घेऊन जाईल. जसा तो वैतागून निघाला तसा नंदराजाने त्याचा हात पकडला आणि तिचा हात घेतला, म्हणे हे तुझ्या घरचं आधार कार्ड हो. रडायला लागली. भगवंतानं रूप गुप्त केले, पुन्हा तिच्या घरासमोर आले, तिच्या समोर आले, नंदराजाच्या मागच्या दारानं आले आणि तिला म्हणू लागले, पक्क धरून ठेव त्याले, आता तू जर गेली ना, आता पाचच धरले, 10 धरीन 10. देवाने एवढ्या लीला केल्या. मग एवढ्या लीला केल्यानंतर मायबापो सांगू काय तुम्हाला, एक दिवस यशोदा काय म्हणते, काना तू चोऱ्या करतो रे. म्हणे आई नाही. बरं यशोदा कोण्या आईला वाटते आपलं मुलगा चोऱ्या करते? तुम्ही सांगा. यशोदा एकच म्हणे, 5 वर्षाचे माझे बाळ, 5 वर्षाचे माझे बाळ, अंगणी खेळतसे खेळ, अंगणी खेळतसे, तुम्ही लटकत घेता
गोकुळच्या नारी, तुम्ही लटकत घेता गोकुळच्या नारी.
बाकीचे अशा प्रकारचे गोपाळ म्हणू लागले, देवा त्याच्या घरी दही दूध, त्याच्या घरचं ताक, याच्या घरचं लोणी. का रे म्हणे देवा, पण तुझ्या घरचं कधी खाऊ घालतो? देव म्हणे आपली काय नाही आहे, कधी आहे आपल्या घरी. आता ज्याच्याकडे 5 लक्ष गाई होत्या त्याच्या घरचं दूध काय फ्रीज मध्ये राहीन काय? त्या किटलीत लई डेअरीला न्यायच्या, तिथं हौदचे हौद होते. किती होते? हौदचे हौद होते. देव म्हणे रात्री 12 वाजता या तुम्ही आणि 5 नंबरचा मागचा दरवाजा या, पश्चिम द्वाराने या. आणि ठीक आहे का ना. आणि बोबड्या म्हणे कुतना, अय कुतना, 12 वाजता येतो, 12 वाजता. बोबड्या बोबडा बोलत होता. ठीक आहे. भगवान परमात्म्यानं मागचं दार उघडं ठेवलं, देवही त्याची वाटच पाहत होता. जसं दार उघडलं तसे भरभर घरात आले. जसे घरात आले बोबड्या म्हणे कुतना काय लोणी लय आवडते म्हणे मला. घेतला आणि टाकला त्या लोण्याच्या हौदात. पेंद्या म्हणे मला ताक आवडते. ताक खात काय, दूध खाय न, हे घे दूध, दुधात टाकला. एक म्हणे दही आवडते. पेंद्या म्हणे, पेंद्या काय लागेल तिथलं दही टाकला. मग ये न गपचूप खाव कोणी, हे तिच्यात पोहू लागले. एवढे पोहू लागले, आबक डुबक आबक डुबक चाबक डुबक. आता तो आवाज गेला यशोदेला. यशोदेनं बॅटरी घेतली, ते शेलाची नाही घेतली, चार्जिंगची नाही घेतली, सौर ऊर्जेवरली घेतली. याच्या गावात लय आहेत त्या. मग त्या सौर ऊर्जेनं त्या गोल लाईटानं पाहिलं, कोण आहे रे, कोण आहे म्हटल्यानंतर सर्वजण महाराज धडाधड उड्या टाकल्या. पण हे जे होतं की नाही बोबडं लोण्याच्या हौदात, आता लोणी पदार्थ तुम्ही खा, तोंडात खाल्ला की तो अंदरही जात नाही, लवकर बाहेरही पडत नाही. आणि चबुक टुबुक चबुक टुबुक. म्हणून लोण्यासोबत कोणी साखर खाते विलास भाऊ, साखरनं ते लवकर चाललं जाते भुई पोटात. म्हणून पांडुरंगाला लोणी दाखवत असताना मधात साखर असते. हे नेमकं काटाशी यायचं, धबाल आत पडायचं. नेमकं यशोदा जवळ जवळ आली, यानं अंग चोरलं, असा खाली मान घातली. आता लोण्यात किती वेळ हा नाक दाबून ठेवीन, श्वास जात नाही का याचा? यानं केलं <coughs> असं जसं केलं, पकडली शेंडी कोणाची? बोबड्याची. बोबड्या, का रे चोरा? म्हणे चोर म्हणू नको, निमंत्रित पाहुणा म्हण. म्हणे निमंत्रित पाहुणा, मी कुठे पत्रिका छापल्या? तुला पत्रिका दिली? म्हणे कृष्णाचं निमंत्रण आहे. म्हणे हा, मग बरोबर आहे गड्या. आपल्या घरापाशी दररोज गवळणी येत होत्या आणि त्या घराने सांगत होत्या, पहिली आली धावत, म्हणे ग बाई काय केली मातो, हे हे. मुखासी मुख चुंबन देत, गळ्यामध्ये हात घालीतो हे. हे ग बाई आम्हासी पावेना, यशोदे बाळ तुझा ताना, कोठवर सोसू धिंगाणा. यशोदे
बाळ तुझा ताना, कोठवर सोसू धिंगाणा.
दुसरी आली धावूनी, म्हणे ग बाई काय केली करणी, पतीची डाळी माझी वेणी दोईसी, पक्कड गाठ बांधूनी अन गाठ बाई बरं बांधली तर बांधली. यशोदे आम्ही सोडली असती, जो द्या लहान लेकरू आहे, पण गाठ बाई कुणासी सुटेना. आणि यशोदे दम टाकला देन, बाळ तुझा ताना कोठवर, रडू लागली गवळण. सोसू धिंगाणा. आणि चाले तशीच आहे महाराज आपली. जती जखम ततीच मलम, याले म्हणतात चाल. पण रिदम पा कसा आहे. यशोदे बाळ तुझा ताना कोठवर दम टाकत म्हटलं मी ते घरानं जे सांगितलं ते श्वास सोडताना म्हटलं, लक्षात ठेवा. आणि मग अशा प्रकारे भगवंत हा खरंच चोरी करतो हे यशोदेला पटलं. मग यशोदा सांगू लागली, बाई माझा मुलगा खरंच बाई चोरी करते, मला खरं वाटत नव्हतं. मग बोबड्या त्याला बोलावलं होतं, माझ्याच घरी त्यानं चोरी केली, मग आता कसं करावं? मग शेजारची बाई म्हणे, बाई माझंही पोरग असंच खोडसड होतं, मग मी गणपतीला नवस केला. म्हणे किती मोदक? म्हणे 21,000. मग यशोदा गेली गणपती बाप्पापाशी, गजानना गजवदना मंगलमूर्ती मोरया. मग भगवान परमात्मा म्हणू लागले, यशोदा म्हणू लागली, देवा माझ्या मुलानं चोरी नाही केली पाहिजे. मग देवाला असं वाटलं, आपण जर अशा प्रकारे आता चोरी थांबल्या नाही तर गणपतीला कोणी मोदक देणार, गणपतीचं वजन कमी होईल, त्याची ढेरी चिमून जाईल. म्हणून भगवान परमात्म्यानं एक मास देवे खोडी नाही केली, प्रचिती आली यशोदेशी. एक महिना काना म्हणे का इथं बस, बसला. काना जेवण कर, जेवण केलं, शांत देवासारखं. देव पावला व बाई माझ्या नवसाला. म्हणून यशोदेने 21,000 मोदक घेतले. पण टाइम कमी असल्यामुळे लगेच गणपतीच्या मंदिरात गेली आणि ते 21,000 मोदक ठेवले.